नमस्कार मंडळी, मी पूजा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर काय रेसिपीचा व्हिडिओ आलेला नव्हता, तर आज आमच्या शेतातून अळूची पानं आणलेली आहेत. तर म्हटलं चला या अळूच्या पानांची अळूवडी मी आज तुम्हाला करून दाखवते. तर अशा प्रकारे ही अळूची पानं असतात. तर शेतामध्ये अशीच अळूसारखीच दिसणारी तेऱ्याची पानं सुद्धा आमच्याकडे असतात, पण त्या तेराच्या पानांना खूप जास्त प्रमाणात खाज असते, या अळूच्या पानांना एवढी खाज नसते. तर ही शेतातून आणलेली अळू अळूची पानं मी व्यवस्थित धुवून आणि निथळून घेतलेली आहेत. तर या पानांच्या शिरा आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला जो वडी करताना रोल करणार आहोत आपण तो रोल व्यवस्थित करता येईल. अळूवडीसाठी लावायला मी बेसनाचं मिश्रण बनवून घेते. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलंय. जेवढी आपली पानं आहेत त्या अंदाजाने आपल्याला बेसन घ्यायचंय. त्यानंतर दोन ते तीन चमचे मी तांदळाचं पीठ घालते यामध्ये. तांदळाचं पीठ घातल्यामुळे अळूवडी छान कुरकुरीत बनते. त्यानंतर आपण सुके मसाले घालून घेऊया. चवीसाठी मी दोन चमचे लाल तिखट घालते, अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालते यात. यामध्ये आता दोन चमचे तीळ घालते, त्यानंतर एक चमचाभर ओवा यात घालते. आता यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण घालते. हे आपण रेग्युलर भाजीसाठी जे वाटण बनवतो ते वाटण आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते आणि थोडासा एक चमचाभर कापून घेतलेला गूळ यात घालते. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला हे कोकमचं पाणी घालायचं आहे. याऐवजी तुम्ही चिंच घातली तरीही चालेल. अळूच्या पानांना जो खाजरेपणा असतो तो खाजरेपणा आपण चिंच किंवा कोकम घातल्यामुळे पूर्णपणे जातो. आता पाणी घालून सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. थोडंसं पातळसर असं हे पीठ आपल्याला करून घ्यायचंय. तर अशा प्रकारे हे आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही असं पीठ आपण करून घेतलंय. तर आता पानांच्या शिरा आपण व्यवस्थित लाटून घेतल्यात आणि बेसनाचं मिश्रण सुद्धा रेडी झालंय. तर आता मी अळूच्या पानांचा रोल बनवून घेते. तर आधी मी एक अळूचं पान घेतलंय, त्याला व्यवस्थित आपण बनवलेलं जे बेसनाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित संपूर्ण पानाला लावून घेते. सगळीकडे आपण मिश्रण व्यवस्थित लावून घेतलं म्हणजे वडी आपली तळताना सुटत नाही. तर पहिलं पान आपण असं सरळ ठेवलेलं, त्याच्या अपोजिट साइडने आपण आता दुसरं पान ठेवतोय.
आता या पानाला सुद्धा मी व्यवस्थित सर्व मिश्रण लावून घेते. तर आता सगळी पानं ठेवून झालेत. आता मी ही पानं अशी साईडने दुमडून घेते. असा लांबट रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. याच्यावर सुद्धा आपण थोडंसं बेसन लावू. अशा पद्धतीने आपल्याला घट्ट रोल करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला एक रोल तयार झालाय. आता आपण असंच दुसऱ्या पानांचा सुद्धा करून घेऊ. तर आता आपण हे केलेले रोल आता वाफवायला ठेवायचे आहेत. खालच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलंय आणि त्यावर जाळी ठेवून त्याच्यावर हे दोन्ही रोल मी वाफवायला ठेवते. साधारण आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटं लागतील हे रोल शिजायला. झाकण ठेवून आता हे मी अर्धा तासासाठी शिजवून घेते. तर तुम्ही बघू शकता आपल्या वड्या ह्या व्यवस्थित शिजल्यात. आता ह्या वड्या आपण थंड करून घेणार आहोत आणि पूर्ण थंड झाल्यानंतर याचे काप करून त्या वड्या आपण तळून घेणार आहोत. तर आपला हा अळूवडीचा लोंढा पूर्णपणे थंड झालाय. आता मी याचे काप करून घेते.